नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की 3 तारखेपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि नुकताच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री यांच्या माध्यमातून अर्थसंकल्प पुढच्या एका वर्षाचा सादर झालेला आहे आणि 21 तारखेपर्यंत राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे. आणि या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातलं काय झालं, या संदर्भात कर्जमाफीच्या संपूर्ण प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून या अर्थसंकल्पामधली सगळी माहिती तुम्हाला समजून येईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या सर्व शेतकरी बांधवांची या अर्थसंकल्पाकडे एक महत्त्वाचं लक्ष होतं आणि या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी होईल ही शेतकऱ्यांची अपेक्षा होती. कारण की सरकारनं निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत सरसकट किंवा सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि सरकारने सांगितलं होतं की आमचं जर सरकार परत निवडून आलं तर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. परंतु राज्याचा अर्थसंकल्प कालच म्हणजे 10 मार्च 2025 रोजी सादर झाला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून पुढच्या एका वर्षाचा अर्थसंकल्प सादर झाला. परंतु या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय त्यांनी घेतलेलाच नाहीये. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेले आपल्याला पाहायला दिसून येतात. यामध्ये आपण जर पाहिलं तर अर्थसंकल्प सादर झाला आणि अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब ज्यावेळेस पत्रकारांशी बोलताना बाहेर आले, पत्रकारांच्या माध्यमातून त्यांना कर्जमाफीचा प्रश्न विचारला, त्यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न एकदा ते दोनदा डावलण्यात आला. त्यानंतर परत पत्रकारांच्या माध्यमातून विधान भवनाच्या बाहेर कर्जमाफी संदर्भातला पुन्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यांनी कर्जमाफी संदर्भातलं उत्तर दिलंच नाही, परंतु त्यांनी पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या बद्दल त्यांनी सांगितलं. याचबरोबर शेती तंत्रज्ञानाला आम्ही AIच्या पद्धतीने राबवणार, त्यासाठी 500 कोटी रुपयाची काहीतरी तरतूद केली त्यांनी सांगितलं आणि कृषी क्षेत्रासाठी 9,500 कोटी रुपयाची तरतूद केली असं राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून सांगितलं. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला बगल दिली आणि शेतकऱ्यांचं जे काही पत्रकारांच्या माध्यमातून प्रश्न विचारला त्याला सुद्धा त्यांनी बगल दिल्याचं आपल्याला पाहायला दिसून येते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय त्यांनी त्यावेळेस पत्रकारांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा असं विधान केलं की आपण कोणती जरी घोषणा केली तर त्याची अंमलबजावणी किंवा तरतूद करायला तेवढा निधी पाहिजे, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून असं उत्तर देण्यात आलं. परंतु तुम्हीच विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंतचं आश्वासन दिलं होतं, तुम्हीच घोषणा केली होती, त्यामुळे तुम्हालाच ही कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की तुम्ही घोषणा केली, तुम्ही कर्जमाफी करणार म्हणून शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान दिलं, त्यामुळे तुम्हाला कर्जमाफी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ती गरजेचं सुद्धा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 34,000 कोटी रुपयाची आवश्यकता आहे आणि 34,000 कोटी रुपयांची गरज आहे कर्जमाफी करण्यासाठी. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं, परंतु अजूनही चान्स आहे तुम्हाला कर्जमाफीचा निर्णय घेण्याचा. विरोधी तुम्ही जरी आता अर्थसंकल्पीय अधिवेशन अर्थसंकल्प सादर झाला तर काय झालं, परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशन 21 मार्च 2025 पर्यंत आहे ना, म्हणजे 21 तारीख अजून 10 ते 12 दिवस बाकी आहेत ना तुम्हाला. या 10 ते 12 दिवसामध्ये जे काही अर्थसंकल्प तुमचं अधिवेशन बाकी आहे त्याच्यामध्ये तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकता. आणि तुम्ही जरी कर्जमाफी अर्थसंकल्प जरी सादर झाला, जरी कर्जमाफीचा निर्णय घेतला तरी तुम्हाला विरोध कोण करणार आहे? कारण की बहुमतानं तुमचं सरकार निवडून आलेलं आहे, विरोधी पक्षच तुम्ही शिल्लक ठेवलेला नाहीये आणि विरोधी पक्षाची सुद्धा तीच अपेक्षा आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. त्यामुळे या कर्जमाफीसाठी सगळ्यांचं समर्थन आहे, विरोधी पक्ष सुद्धा आहे, तुमच्या सत्ताधारी आमदारांचं सुद्धा समर्थन आहे, तुमचे सत्ताधारी सुद्धा आमदार तुम्हाला कर्जमाफीसाठी विरोध करत आहेत, कर्जमाफीच्या प्रश्नावर तुम्हाला घेरत आहेत, हे सुद्धा तुम्हाला समजत नाही का? हे सुद्धा बघण्यासारखं आहे. शेतकऱ्यांना सावध होण्याचं गरजेचं आहे. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तरी तुम्हाला आता निर्णय घेण्यासाठी चान्स आहे. तुम्हाला या कर्जमाफीचा निर्णय घेतला तर विरोध कोणीच करणार नाहीये. तुम्ही कुठूनही कर्ज आणा, तुम्हाला कुठूनही पैसे घ्या, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुम्ही लाडक्या बहिणीसाठी 36-36 हजार कोटीची तरतूद करतायत, एका एका महिन्याला तुम्ही 36-35 कोटी देतायत, मग शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी लागणारच किती? 36,000 कोटी रुपये लागणार आहे. त्यामुळे तेवढे तुम्ही कर्जमाफीचे एकदा जर पैसे देऊन टाकले तर शेतकरी आमचा बिचारा कर्जमाफीच्या मुक्त होईल. त्यामुळे हे तुम्हाला गरजेचं करणं गरजेचं आहे. त्यामुळे जर तुम्ही कर्जमाफी नाही केली तर आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा वणवा भडकणार आहे आणि तुम्ही जर कर्जमाफी नाही केली तर मुंबईला शेतकरी येणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते जड जाणार आहे. त्यामुळे अगोदरच तुम्हाला सांगतो तुम्ही कर्जमाफी करा, कारण की शेतकरी मोठ्या चिंतेमध्ये आहे. कारण की 2023 मागच्या 2-3 वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर कर्जमाफी शेतकऱ्यांना जे काही कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज भरण्यापुरते सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतातून पैसे निघाले नाही. त्यामुळे शेतकरी कर्ज भरणार कुठून, कर्ज भरणार, कर्जबाजारी शेतकरी झाले. त्यामुळे हे सगळं लोन तुम्ही शेतकऱ्यांचं माफ केलं पाहिजे. जे काही अर्थसंकल्प जरी सादर झाला तरी तुमचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 21 तारखेपर्यंत आहे, या दिवसामध्ये तुम्ही निर्णय घेऊ शकता. आता शेवटी शेतकऱ्यांना सुद्धा एकत्र घेणं गरजेचं आहे आणि महत्वाचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा सरकारचा अर्थसंकल्प तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.